गेल्या काही वर्षापासून राहतेकरांना नळाचे पिण्यायोग्य पाणी मिळत नसल्याने नागरिकांना पिण्याचे पाणी विकत घेऊन पिण्याची वेळ आली होती. नागरिकांच्या खिशाला पिण्याच्या पाण्यासाठी लागलेली झळ पाहता विखे पाटील यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी फिल्टर पाण्यासाठी उपलब्ध करून दिल्याने नागरिकांना पाणी विकत घेण्याची वेळ येणार नाही. याबाबत माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी राहाता नगर परिषदेच्या पिण्याच्या पाण्याच्या फिल्टर प्लांटची आज पाहणी करून मुख्याधिकारी यांना स्वच्छ फिल्टर पाणी नागरिकांना लवकरात लवकर सोडण्यात यावे असे सांगितले. तसेच चोवीस तास नागरिकांना पाणी उपलब्ध करून देणार असल्याचे देखील सुजय विखे पाटील यांनी बोलताना सांगितले. यावेळी राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, पाणी पुरवठा अधिकारी अशोक साठे यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते.
प्लॅनची आपण पाहणी केली. राहतेकरांचा अनेक वर्षाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागतोय. काय सांगाल दादा, तुम्ही आज भेट दिली फिल्टर प्लॅन?
नाही, मला अत्यंत आनंद होतो की मी जेव्हा परिस्थिती पाहिली पिण्याच्या पाण्याची, अक्षरशः हा फिल्ट्रेशन प्लांट पूर्णपणे बायपास करून नगरपालिका चालवत होती. कदाचित त्यांना जे फिल्ट्रेशन प्लांट मॉडिफिकेशन करायचं होतं त्याला निधी नव्हता. आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून जवळपास दीड कोटी रुपये जिल्हा नियोजनमधून ताबडतोब उपलब्ध केले, कॉन्ट्रॅक्टर नेमला आणि आज सगळं फिल्ट्रेशन प्लांट पूर्णपणे नव्याने आपण केलेलं आहे. आणि आज जे पाणी निघतंय त्याची तुलना जर अगोदरच्या कदाचित दोन महिन्यापूर्वीच्या पाण्याशी केली तर जमीन आसमानाचा फरक पाण्याच्या क्वालिटीमध्ये झाला आहे. तरीसुद्धा अजून जे काही अजून दोन यंत्र राहिलेले आहेत क्लोरिनेशनचे, ते आल्यानंतर मला वाटतं की पिण्यासाठी उपयुक्त पाणी राहत्याला मिळेल. मात्र जो काही तीन दिवसाचा खंड पडतो तर सरकार एकदा पूर्णपणे स्थापन झाल्यानंतर जे कोणी नगरविकास मंत्री असतील त्यांच्या माध्यमातून ताबडतोब दोन महिन्याच्या आतच नवीन पाणीपुरवठा योजना राहत्यासाठी आपण मंजूर करून घेऊ, जेणे की चोवीस तास, जसं शिर्डीला आपण चोवीस तास प्यायला पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, तसंच राहत्याला देखील चोवीस तास प्यायला पाणी मिळेल अशा दृष्टिकोनातून आम्ही आराखडा बनवायला सुरुवात केलेली आहे. मला वाटतं पंधरा वीस दिवसामध्ये आराखडा पूर्ण होईल आणि त्याला लागणारा निधी हा आपण राज्य शासनाकडून मंजूर करून घेऊ, जेणे की शिर्डीसारखी परिस्थिती राहत्यामध्ये पण निर्माण होईल. पण आज जे आपण कमी खर्चामध्ये आणि कमी वेळामध्ये आपल्या प्रयत्नातून जे मिळू शकलो त्याचा मला आनंद आहे. आणि आज ते फिल्ट्रेशन प्लांट पाहण्याचा मला योग आला, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे आणि अजून एक आठवड्यामध्येच जेव्हा क्लोरिनेशनचं काम त्या ठिकाणी चालू होईल, ऑटोमेशन होईल, तेव्हा अजून त्याच्यामध्ये फरक दिसेल. तर मला वाटतं की नागरिकांचा एक फार मोठा प्रश्न हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो सोडवण्याचं काम आपण करतोय आणि निश्चित भविष्यामध्ये चोवीस तास स्वच्छ प्यायला पाणी तर संकल्प घेऊन आम्ही पुढं काम करू आणि एक वर्षभरामध्ये ते यंत्र पूर्ण होईल असं आमचं स्वप्न आहे.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी माफक दरामध्ये महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, माफक दरामध्ये गर्भपिशवीचे ऑपरेशन तपासणी शिबिर मर्यादित कालावधी मर्यादित रुग्णांसाठी होत आहे.
गर्भाशयाचे तसेच इतर आजारातून मुक्तता मिळावी, ती पण अगदी माफक दरात. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये भेट द्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लेप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर, राहाता.